तर त्यामुळे आता खरंच पुढे कारवाई केली जाणार का हे बघणं महत्त्वाचं असेल. बरं, पुढे एक मोठी बातमी आहे. दिल्ली, नोएडा आणि गाझियाबादमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहे. मोठी बातमी आहे. दिल्ली आणि दिल्लीच्या आसपासच्या परिसरामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले असल्याचं बघायला मिळत आहे. दिल्ली, नोएडा आणि गाझियाबाद या ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवलेले आहे. 4.1 रिष्टर स्केलवर हे धक्के जाणवलेले आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद उगले यांच्याकडून. प्रमोद, या ठिकाणी दिल्ली आणि आसपासच्या परिसरामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले असल्याचं कळतंय, काय अपडेट?
सकाळी 9 वाजून 4 मिनिटांनी जवळपास 4.1 रिष्टर स्केलचा भूकंपाच्या धक्क्यांनी दिल्ली हादरली आहे. दिल्ली, नोएडा आणि गाझियाबादमध्ये हे धक्के बसल्याची माहिती आहे. यामुळे कुठलंही नुकसान अद्यापही कोणतंही नुकसान झाल्याची माहिती नाही, परंतु हा भूकंपाचा धक्का जवळपास 10 सेकंद इतक्या वेळपर्यंत चालल्याची माहिती आहे. तेजस.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या अपडेट्ससाठी. तर आपण पाहतोय या ठिकाणी दिल्ली भूकंपानं आता हादरलेली आहे. दिल्लीमध्ये भूकंपाचे मोठे धक्के जाणवलेले आहे. दिल्ली, नोएडा आणि गाझियाबादच्या परिसरामध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती मिळते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.